भगवान बुद्धाचा धम्म जरी 2500 वर्षापूर्वीचा असेल तरी जेव्हा तुम्ही त्याचं स्मरण करणार, जेव्हा त्याचं तुम्ही श्रवण करणार, तेव्हा मात्र तुम्हाला छान वाटेल, तुम्हाला परिवर्तन वाटेल, तुमच्या जीवनात सुख मिळेल, तुम्हाला शांती मिळेल, आरोग्य मिळेल आणि बल सुद्धा मिळेल. हे सर्व गोष्टी भगवंताच्या धम्मामध्ये अतिशय महान असतात. आपण आपल्या जीवनामध्ये प्रत्येक दिवशी असा विनय ठेवला पाहिजे, नियम ठेवला पाहिजे की मी प्रत्येक दिवशी भगवंताची पूजा करेन, मी भगवंताचं स्मरण करेन, बाबासाहेबांचं स्मरण करेन. ते यासाठी की आज, उद्या आणि परवा आपलं जीवन सुखी होईल, आनंदी होईल. जर जीवन सुखी करायचं असेल, आनंदी करायचं असेल तर या जगामध्ये भगवान बुद्धाच्या धम्माशिवाय तुम्हाला आम्हाला पर्याय नाही. प्रियजनो, भगवान बुद्धाने जो धम्म दिला तो धम्म आज, उद्या आणि परवा चिरकालपर्यंत आपल्याला सुखकारक, सुखाचा मार्ग देणारा धम्म आहे. या धम्माचं अनुकरण करण्यासाठी, धम्माचं पालन करण्यासाठी एकूण 85 देशामध्ये बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होतो. त्यामधले अग्रस्थान जर आपण बघितलं तर श्रीलंका आहे, जपान आहे, थायलंड आहे, म्यानमार आहे. या सर्व देशामध्ये आजच्या चैत्र पौर्णिमेचं अतिशय महत्त्वाचं स्थान दिले जाते. आजची ही चैत्र पौर्णिमा बुद्ध जीवनामध्ये, बुद्ध इतिहासामध्ये भगवान बुद्धांना 6 वर्षानंतर धम्मज्ञान प्राप्त झालं आणि धम्मज्ञान प्राप्त झाल्यानंतर भगवान बुद्ध प्रथमतः जर बसले असतील तर वटवृक्षाखाली बसले होते. जे वटवृक्ष ज्याला लोक म्हणतात 7 जन्मी हाच नवरा मिळो, त्याला धागा बांधतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. परंतु त्याला एक बगल देण्यासाठी, भगवान बुद्धाच्या धम्माला बगल देण्यासाठी ही परंपरा, जुनी परंपरा लावली. खरं तर ती परंपरा तशी नाही. त्या वटवृक्षाखाली शहानी नावाचा राजा होता, त्याची सुपुत्री जिला सुजाता म्हणतात. त्या सुजातेने त्या ठिकाणी वडाच्या झाडाखाली जी बुद्ध बसलेले होते की 6 वर्षे तपश्चर्या केल्यानंतर भगवान बुद्ध प्रथमतः त्या वटवृक्षाखाली येऊन बसले आणि वटवृक्षाखाली बसल्यानंतर त्या भगवान बुद्धांच्या पोटाला हात जर लावला तर पाठीचा कणा लागत होता. एवढा मोठा त्याग भगवान बुद्धाने 6 वर्षे तपश्चर्या केली आणि त्या सुजातेने मात्र त्या वटवृक्षाला नवस केला की जर, कारण त्यावेळेस झाडाला, खोडाला, दगडाला देव मानायचे लोक, आणि मग तिने सुद्धा फार मोठा भला वटवृक्ष होता आणि त्या वटवृक्षाला तिने कबूल केलं, माझ्या इच्छेप्रमाणे जर मला पती मिळाला, माझ्या इच्छेप्रमाणे जर मला पहिला मुलगा झाला तर मी तुला नवस देईल, असं त्या वटवृक्षाला मात्र सुजाताने नवस केला होता. आणि मग तिच्या इच्छेप्रमाणे तिला पती मिळाला, तिला पहिला मुलगा झाला आणि मग त्या झाडाचा नवस फेडण्यासाठी ती त्या वटवृक्षाखाली आपली पन्न नावाची दासी पाठवते. आणि पन्न नावाची दासी त्या ठिकाणी गेल्यानंतर भगवंताचा लख प्रकाश पडला होता, भगवान बुद्ध सिद्ध झाले होते. आणि मग ते लख प्रकाश पडून बघितल्यानंतर ती पन्न नावाची दासी ती त्या सुजाताकडे गेली आणि सुजाताला म्हणते, बाईसाहेब बाईसाहेब, तुम्हाला देवता प्रसन्न झाली. ती म्हणते, जर मला देवता प्रसन्न झाली असेल तर मी तुला दासीतून मुक्त करेल. आणि जेव्हा ती सुजाता बघते तेव्हा तिला कळालं की खरं मला देवता प्रसन्न झाली. कारण पूर्वी लोकांना बुद्ध काही माहीत नव्हते. तिला कळालं की मला वटवृक्ष देवता प्रसन्न झाली आणि म्हणून तिने काय केलं, त्या वटवृक्षाखाली जाऊन तिने तिथली साफसफाई केली आणि मात्र तिने त्या बौद्ध वृक्षाखाली, त्या वटवृक्षाखाली तिनं साफसफाई केल्यानंतर जवळपास 900 गाईचे दूध त्या भगवंताला खीरदान करण्यासाठी ते तिथे हजर झाले आणि भगवंताला सोन्याच्या पात्रामध्ये सुजाताने मात्र खीरदान केले. ती पौर्णिमा म्हणजे चैत्र पौर्णिमा. आजच्या पौर्णिमेचे अनन्य महत्व. त्या चैत्र पौर्णिमेला तिने खीरदान केले आणि भगवान बुद्धाचं खीरदान दिल्यानंतर भगवान बुद्धाने ती सोन्याच्या पात्रात खीरदान स्वीकारले. आजही लोक बुद्धगयाला गेलात तर त्या ठिकाणी सुजाताचा महल म्हणून आहे, त्या वटवृक्षाला आजही लोक नमस्कार करतात. नमस्कार करतात म्हणजे मन्नत करतात. मग ते मन्नत काय साडी चोळी वगैरे मन्नत आहे का? नाही, तर ते श्रद्धेतून बुद्धाला मानतात, श्रद्धेतून बुद्धाची पूजा करतात आणि ते विनंती करतात, जर मला पुत्ररत्न झाला, जसा सुजाताला पुत्ररत्न झाला होता तसा मलाही पुत्ररत्न व्हावं, अशी मन्नत त्या ठिकाणी बाहेर देशाचे लोक करतात, भारतातले लोक करतात. कारण त्या बोधवृक्षाखाली, त्या वटवृक्षाखाली का करतात? कारण त्या वटवृक्षाला भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती त्या ठिकाणी साक्षात्कार झाला. आणि मग भगवान बुद्धाने ती सोन्याची खीर पात्रामध्ये घेतली आणि ते पात्र घेऊन भगवान बुद्ध अनुमा नदीच्या तिथे गेले, निरंजना नदी तिथे गेले. आणि निरंजनाच्या काठी गेल्यानंतर तिथं फार मोठा असा डोह होता आणि त्या तिथे गेल्यानंतर भगवान बुद्धाने मनामध्ये संकल्प केला, मला जर सम्यक संबोधी ज्ञान प्राप्ती झाली असेल तर हे सोन्याचं पात्र नदीच्या उलट दिशेने वाहील, जर मला सम्यक संबोधी ज्ञान प्राप्त झालं नाही तर हे सोन्याचं पात्र सरळ दिशेने वाहत जाईल. असं भगवान बुद्धाने त्या ठिकाणी ते सोन्याचं पात्र घेऊन मनामध्ये दृढ निश्चय केला आणि भगवान बुद्धाने त्या डोहामध्ये, त्या नदीमध्ये ते सोन्याचं पात्र सोडलं. ते सोन्याचं पात्र सोडल्यानंतर ते नदीच्या उलट दिशेने वाहू लागलं. भगवान बुद्धाला साक्षात्कार झाला की मला सम्यक संबोधी ज्ञान प्राप्त झालं. ती पौर्णिमा म्हणजे चैत्र पौर्णिमा. आजची पौर्णिमा लई महत्वाची आहे. बुद्ध इतिहासामध्ये तिला फार महत्वाचं स्थान आहे. त्याच्याही पलीकडे भगवान बुद्ध म्हटल्यानंतर दोन प्रसंगाची आठवण येतात, दोन भोजनदानाची आठवण होते. पहिलं भोजनदान म्हणजे सुजाताने खीर दिली, सम्यक संबोधी ज्ञान प्राप्ती झाली. ही पहिली भगवंताला भोजनदान देणारी उपासिका म्हणजे सुजाता आहे, तिचं आठवण होते.
आणि दुसरं भोजनदान म्हणजे ज्या भोजनदानामुळे भगवान बुद्धाला महापरिनिर्वाण झालं, म्हणजे तो चंदू लोहार. हे दोन भोजनदान भगवान बुद्धाच्या जीवनातले अतिशय महत्वाचे स्थान दिले जाते, अतिशय महत्वाचं मानले जाते. महापरिनिर्वाण म्हटलं की चंदू लोहाराचं भोजनदान भगवान बुद्धाला, भगवान बुद्धाच्या काळातलं आठवते. आणि भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झाले म्हटलं की सुजाताचं खीर म्हणजेच भोजनदान आहे. भगवंताला प्रथमतः भोजनदान सुजाताने म्हणजे खीरदान केली होती. ती पौर्णिमा म्हणजे चैत्र पौर्णिमा. आजपासून भगवान बुद्धाला त्रिमास पौर्णिमा आपली एक महिना राहिलेली आहे, त्याला आपण वैशाख पौर्णिमा म्हणतो. की ज्या पौर्णिमेला भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं, ज्या भगवान बुद्धाला ज्या पौर्णिमेला महापरिनिर्वाण झालं, ज्या पौर्णिमेला भगवान बुद्धाचा जन्म झाला, असे तिन्ही काळ मात्र भगवान बुद्धाचे त्या पौर्णिमेला येतात, म्हणून तिला त्रिमास पौर्णिमा असे म्हणतात, तिला वैशाख पौर्णिमा असे म्हणतात. ही पौर्णिमा आजपासून एक महिना बाकी आहे. म्हणजे ही पौर्णिमा किती महत्वाची आहे, दर्शकवणारी पौर्णिमा आहे. हिला दर्शकवणारी पौर्णिमा सुद्धा म्हणतात की भगवान बुद्धाचा येणारा काळ ही दर्शवणारी पौर्णिमा आहे. आणि म्हणून या पौर्णिमेचं अधिष्ठान आपण सर्वांनी केलं पाहिजे. प्रियजनो, ही पौर्णिमा बाबासाहेबांच्या जीवनामधली अतिशय महत्वाची आहे की या पौर्णिमेपासून भगवान बुद्ध बाबासाहेबांचा जन्मदिन 3 दिवस असा राहतो. आजची 12, उद्याची 13 आणि 14, म्हणजे तिसऱ्या दिवशी भगवान बुद्धा बाबासाहेबांचा सुद्धा जन्म होते, ती 14 एप्रिल आहे. आजचा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. असे अनेक बुद्ध साहित्यातले दृष्टांत आपल्याला देता येईल, अनेक दृष्टांत भगवान बुद्धाच्या जीवनातले देता येईल, अनेक दृष्टांत आपल्याला बाबासाहेबांच्या जीवनातले आजच्या पौर्णिमेतले देता येईल. म्हणून ही पौर्णिमा आपल्या इतिहासामध्ये, पाली इतिहासामध्ये अतिशय महत्वाची मानल्या जाते. आजपासून 3 दिवस भीम जयंतीला आले. आपण भीम जयंतीला मी गेल्या 8 दिवसापूर्वी माझ्या यूट्यूब चॅनल आहे, मी 8 दिवसापूर्वी लोकांना आवाहन केलं होतं, येणारी भीम जयंती आपण ही दारू व्यसन मुक्ती अशी आपण भीम जयंती करायची आहे. कोणीही मात्र भीम जयंतीला दारू पिऊ नये असं मी उपासकांना आवाहन केलं होतं. तर निश्चितच येणारी ही भीम जयंती आपण कोणीही दारू घेणार नाही. जे लाईव्ह ऐकत आहेत, जे यूट्यूबला ऐकतील, त्या सर्वांना माझी विनंती आहे. विनंती म्हटल्यापेक्षा आईवडिलांना सूचना आहे की त्यांनी प्रत्येकाने आईवडिलांनी आपल्या मुलांना, आपल्या दाम्पत्याला सांगायचे आहे की भीम जयंतीच्या दिवशी आपण दारू पिणार नाही. आपल्या आईवडिलांनी, पालकांनी मात्र ही या गोष्टीची जबाबदारी घ्यायची आहे की भीम जयंतीच्या दिवशी कोणीही दारू पिऊन नाचणार नाही, दारू पिऊन गाणे म्हणणार नाही, दारू पिऊन डान्स करणार नाही, दारू पिऊन भीम जयंती साजरी करणार नाही. हे मात्र आव्हान आपण सर्वांनी स्वीकारायचे आहे. आम्ही गेल्या 8 दिवसापासून उपासक उपासकांना लाईव्हमध्ये सांगितलं की येणारी भीम जयंती आपण अतिशय महत्त्वपूर्ण केली पाहिजे. या भीम जयंतीला आपण दरवर्षी भीम जयंतीला बाबासाहेबांच्या जयंतीला बाबासाहेबांचं स्मरण म्हणून, बाबासाहेबांची आठवण म्हणून भीमटेकडी या परिसरामध्ये विश्वशांती बुद्धविहार भीमटेकडी जटवाडा रोड, लेणी परिसर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र इथं आपण दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अतिशय सुंदर पद्धतीने साजरी करतो. वेगवेगळ्या पद्धतीने आपण भीम जयंती साजरी केली पाहिजे. तर आपण दरवर्षी बाबासाहेबांची जी जयंती असेल, गेल्या वर्षी 133वी जयंती होती, तर आपण 133 किलोचा केक मात्र बाबासाहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने लोकांना दान केला होता. यावर्षी सुद्धा आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आहे आणि ती जयंती मात्र 134 किलोचा केक कापून आपण लोकांना तो केक दान करतो. आपण बाबासाहेबांचं स्मरण करतो, बाबासाहेबांच्या गुणाचं स्मरण करतो आणि तो केक घेताना मात्र आपण प्रत्येकाला आवाहन करतो की प्रत्येकाने मात्र आपल्या कमाईतला हिस्सा वैसा, असं कोणाला वाटू नये की बाबासाहेबांची जयंती करताना जो केक कापला जाते त्या केकमध्ये माझं दान नाही. आम्ही प्रत्येकाला आवाहन करतो की आपणही सुद्धा त्या केकमध्ये दान करायचं आहे, त्या केकमध्ये सहभागी व्हायचं आहे. सर्वांनी मात्र केक कटिंगसाठी यायचं आहे, कारण आपण बाबासाहेबांचा वाढदिवस साजरा करतो. बाबासाहेबांच्या स्मरणार्थ आपण जय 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 जयकार करतो आणि बाबासाहेबांना हे जे काही आज आपण घेणारा श्वास आणि घेणारा घास आणि सोडणारा श्वास याच्यावर अधिकार फक्त बाबासाहेबांचा आहे. आणि हे मात्र आपण आजच्या भीमजयंतीच्या निमित्ताने या भीमटेकडी परिसरात करणार आहोत. आजच्या चैत्र पौर्णिमेच्या आपणा सर्वांना खूप खूप मंगलकामना देतो, शुभकामना देतो. आपण सर्वांनी उपोषण व्रत सुद्धा चैत्र पौर्णिमेचं केलं पाहिजे. चैत्र पौर्णिमेला हजारो दिवे लावून श्रीलंकेमध्ये मात्र महान पूजन केले जाते. तर प्रियजनो, आपण सुद्धा भारताच्या लोकांनी बुद्ध धर्माचं पालन करून आपण आजच्या चैत्र पौर्णिमेचे उपोषण व्रताचं पालन करून आपण चैत्र पौर्णिमेचे आचरण करावं असे आपल्या सर्वांना मंगलकामना देतो, शुभकामना देतो आणि आजच्या चैत्र पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो, मंगलकामना देतो, आशीर्वाद देतो आणि या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न करतो.
Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Āyu ārogyasambhatti saggasampattimeva ca, tato nibbānasampatti iminā te samijjhatu. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ.